नमस्कार मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे 14 तारीख आणि आज आहे मकर संक्रांती. तर मी आहे आता गिरगाव क्रांतीनगरमध्ये आणि गिरगाव म्हटलं की तुम्हाला माहिती आहे आपल्या उत्सवांचं माहेरघर म्हणून गिरगावला ओळखलं जातं. तर आज मकर संक्रांती आहे म्हटल्यावर पतंग तर उडतीलच, पण आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 3:45. पण आता हे पाहू शकता तुम्ही, हे बघा वरती एक पण पतंग दिसत नाही. आता हे तुम्हाला दिसत या सगळ्या घारी आहेत. आता जेमतेम 2-3 पतंग दिसत आहेत. आता बहुतेक जास्त करून सगळे ऑफिसेसला असतील ना, आता 4-4:30 वाजता सगळे येतील खाली, मग आता पतंग उडवायला सुरुवात होईल. ना तर पहिले आम्ही जाम धमाल करायचो, पहिले खूप पतंग उडायचे. आता हल्ली 5-6 वर्ष झाली आता पतंग कमी झाले उडायचे. आणि आता आम्ही जास्त करून ते बघा ती वरती समोर टेरेस दिसते ना, त्या टेरेसवर जाऊन आम्ही आता पतंग उडवू. आता बाकीचे सगळे माझे मित्रमंडळी त्या टेरेसवर आहेत, वरती पतंग उडवायला गेलेत. आणि त्या जाऊया. आता बघा ही आमची चाळ आहे आणि इथे पहिली आमची अशी एक माळ्याची अशी इथे बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगवर आम्ही वरती चढून पतंग उडवायचो. आणि ती एक समोरची टेरेस दिसते ना, तिथे आम्ही वरती उभं राहून पतंग उडवायचो. तर आता आपण जाऊया त्या समोरच्या टेरेसवरती. मांगलवाडीची गच्ची म्हणून फेमस आहे ती आणि ही आमची चाळ. आता वाडीत जाऊन पण तुम्हाला दाखवतो. पहिले खूप आम्ही धमाल करायचो, पण आता 5-6 वर्ष आताच्या पिढीला एवढी पतंग उडवण्यात काय मजा वाटत नाही, काय समजत नाही. तर आम्ही खूप धमाल करायचो. आता इथे मेट्रोचं स्टेशन होतं आहे, नाही तर इथे पण पहिली अशी 3 माळ्याची बिल्डिंग होती आणि तिकडे ते झाड आहे ना, तिथे वरती अशी त्या साईडला कॉर्नरला टेरेस होती. तर आम्ही असे त्या साईडला संध्याकाळ झाली ना तर संध्याकाळी हवा तशी असायची आणि आता दुपार झाली आहे ना तर दुपारची हवा अशी असते आणि सकाळ असते ना सकाळ, तेव्हा हवा अशी या साईडला असते. तर आता दुपार आहे ना, आता हा पतंग बघा, हे बघा आता हे वरती पतंग जे उडतायत ना ते आता तसे समोरच्या हवेला उडतायत, म्हणजे अजून दुपारचीच हवा चालू आहे. आणि संध्याकाळची हवा झाली ना की पतंग मग असे उडतील. तर हे बघा आता हे सगळे पतंग पकडतायत, अजून तरी काय एवढे उडत नाही आहेत. बघा जास्त करून घारच दिसत आहेत, नाहीतर पहिलं एवढे पतंग उडायचे ना तर एक पक्षी दिसायचा नाही, हे सगळं पतंगाने भरून जायचं. तर आता आपण जाऊया वरती तिथे मांगलवाडीच्या गच्चीत, बघूया आता 3:45 झालेत, पतंग उडतात काय बघूया आपण. ठीक आहे, आता सगळे ऑफिसवरून सुटतील, सगळे कामात बिझी झालेत आणि आताची पिढी काय एवढी पतंग उडवण्यात आता त्यांना मजा येत नाही आहे. ठीक आहे, बघूया आता संध्याकाळी पतंग उडतात काय. आणि हे आमच्या वाडीतलं साईबाबांचं मंदिर. तर तिकडे समोर आता ते तुम्हाला ही जी बिल्डिंग दिसते ना ते मेट्रोचं स्टेशन होतं. स्टेशन तर इथे या साईडला होते. आता हे समोर कसली बिल्डिंग आहे बनतायत ते काय माहिती नाही मला. तर तिकडे पण असा समोर एक फ्लॅट असा काय म्हणतात ना सज्जा टाईप होता, एकदम मोठा असा, तिकडे पण आम्ही उभं राहून वरती पतंग उडवायचो. पण आता काहीच दिसत नाही पतंग. पाहू शकता त्या समोरच्या टेरेसवर जायचं आपल्याला. हे बघा मोजून हार्डली बोटावर मोजता येतील इतके पतंग उडत आहेत. यस मनीष, काय बोलतो? पतंग नाही उडवलेस? पतंग उडवत नाही? झालं आता, बस झालं ना. पहिले आपल्या वेळी किती उडायचे ना. ठीक हा, हे बघ आता हार्डली 4-5च पतंग उडतात, पण हवा अशी आहे ना त्या समोरची, त्यामुळे एवढे दिसत नसतील. त्या साईडला पण उडतात. आपण वरती तिकडे टेरेसवर जाऊन बघूया. चलो. काय झालं रे पायाला तुझ्या? काय लागलं? पडलास? आता बघा यांच्याकडे पण पतंग दिसत आहेत. किती रीळची फिरकी घेतली रे?
एक रील.
खराब झाली? मांजा गुंतला का?
गुंतला.
थांब थांब, तसं काढू नको, सगळं निघेल. ह्याच्या खाली पण हा लाल मांजा आहे का? हे बघा, हे असे पण आमची पहिली फिरकी घ्यायचो ना, असा आमचा गुंता व्हायचा, मध्येच एक दोरा निघायचा आणि मग अशी पूर्ण फिरकी आमच्या का निघाला निघाला, अख्खी पूर्ण मांजाची वाट लागायची. ठीक आहे. किती रीळ मांजा याच्यात?
एक रील.
एक रीळ आहे. आणि तुझा?
सगळ्यांची एक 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 रील आहे.
एकच रीळ आहे. कोणतं नाव काय मांजाचं?
पांडा. पांडा.
पांडा. आणि तुझ्या?
तेवढाच कर तू.
पांडा. हा, हे बघा आता हे एवढे पतंग घेतलेत. कोणत्या कोणत्या टेरेसवर चाललेत? दूध पापेश्वरला चाललेत. मंगळवारच्या टेरेसवर नाही जात?
तेच ती मंगळवाडी.
हा, मग दूध पापेश्वर मंगळवाडी वेगवेगळी आहे ना. ठीक आहे. आता बघा हे पण आता मंगळवाडीच्या टेरेसवरच येतात. आमच्या ऑडीतली सगळी पोरं आम्ही मंगळवाडीच्या गच्चीत जायचो पहिल्यापासून पतंग उडवायला. ठीक आहे, आता 4 वाजत आलेत. आता संध्याकाळी 4 4:30 होतील तेव्हा सगळी पब्लिक पतंग उडवायला येईल, तेव्हा आपण भेटूया. ठीक आहे, आता डायरेक्ट भेटू आपण मंगळवाडीच्या टेरेसवर. फायनली टेरेसवर पोचलेलो आहे. तर हे बघा सगळे पतंग उडवत आहेत, कोणच नाही, नाहीतर इथे आपल्याला पतंग उडवायला जागा नसते. तर हे बघा इथे पतंग ठेवलेत आणि ही आता आमच्या नंतरची पिढी. तुमच्या काय पतंग उडवून झाले की असं फक्त शो शायनिंग मारायला आले तुम्ही? पतंग बितंग उडवत नाही? कुठे फिरके, कुठे पतंग कुठे आहेत तुमचे? एकच फिरकी आहे ती आणि तुम्ही 5-6 जण. असू दे, तो मॅनेजर आहे. हे बघा, हे बघा आता आपला मित्र पिडल्या पतंग उडवतोय. पिडल्या उडतोय ना पतंग?
उडतोय उडतोय.
किती रे? अच्छा, दोन डोळे, दोन डोळे. आता बाबू मला सांग, आपली जेवढे पतंग आपण उडवले तर त्या पतंगांना वेगवेगळी नावं होती ना?
हा, मोरपंख, सुपेरी, अंबोडा, दोन डोळे, एक डोळा,
हा, एक डोळा, चांद, सुपारी, अशी आपल्या वेगवेगळ्या नावं होती पतंगांना.
चटरी पटरी, सुपेरी,
हा बघ आता हा उडवतो तो दोन डोळा आहे आणि आता हा जो दिसतोय तो तुम्हाला, तो त्याला आम्ही सुपारी बोलायचो. आणि आता आपण आपण आता होतो ना खाली, व्हिडिओची स्टार्टिंग केली गेली बघा तिकडे होतो. आणि ही तुम्हाला दिसते ती आमची क्रांतीनगर चाळ आणि तिकडे ती पण आमची मोठी वाडी. आता तिकडे मेट्रोचं स्टेशन होते, आपण मगाशी तिकडे होतो खाली, तुम्हाला दाखवत होतो ती बिल्डिंग. आणि हे आपलं इथून वरतून टेरेसवरून संपूर्ण गिरगाव दिसतं. आम्ही त्या टेरेसवर पण जायचो पतंग उडवायला, पण आता तिकडे जाऊन देत नाहीत. तर मित्रांनो, आपण आता मगाशी 15 मिनिटं झाली पतंग उडवतोय, तर आता नेमका हवेत गेलाय. हा बघा, आपला दिसतोय तुम्हाला, आपला लाल पतंग आहे. आणि मी पण ऍक्च्युली 3-4 वर्षांनी आता पतंग उडवतोय, मध्ये खूप गॅप गेली कामानिमित्त, मी मुंबई लांब होतो मुंबईच्या. तर आता आज नेमका चान्स आलाय पतंग उडवायला, तर पतंग उडवून घेतोय. हा, आता हवा आली, हवा आली जोरात. हे बघा, हे बघा पतंग बघा. आता या आता 5-6 वर्षात एवढे टॉवर उभे राहिले ऍक्च्युली. अजून पण पाहू शकता तुम्ही टॉवर उभे राहतायत. कल्याणची जागा आता टॉवर घेतो. अशा तऱ्हेने पतंग कापलेला आहे, एक पण पेच कापलेली नाहीये. ए लपे, पतंग उडवायची मजाच वेगळी असते. मित्रांनो, आता ही आता मी याला कणी बांधून दिली. तर कणी बांधून झाल्यावर एक काम असतं पतंगाचं, आता तो आपल्याला प्रतीक करून दाखवेल आणि त्याला काय म्हणतात ते पण सांगेल. प्रतीक, आता तू काय करतोय?
ढाप मोडतोय पतंगाची.
पतंगाची याला काय म्हणतात?
ढाप ढाप.
धाप मोडणे. ह्याने काय होतं?
आणि पतंग स्थिर राहतो.
स्थिर राहतो, म्हणजे मधली काठी थोडीशी बेंड करायची, त्याने पतंग स्थिर राहतो. याला म्हणतात धाप मोडणे. आणि आपण ही आता ह्याला बांधून दिली ती ही कणी, कणी याला मी बांधून दिली आणि आता हा उडवेल. ओके, आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 4:30 आणि आता जरा पतंग दिसायला सुरुवात झाली आहे. आता बऱ्यापैकी पतंग उडत आहेत. आता इथे पण टेरेसवर पण गर्दी झाली आहे, तर पब्लिक कामावरून येते. आता हे बघा, इथे पण दाखवतो तुम्हाला, मगाशी जास्त कोण नव्हते, आता बऱ्यापैकी लोक आलेत कामावरून. हे बघा, आणि आता पतंगांची संख्या पण वाढली. आता कॅमेरा तेवढं दिसतंय की नाही माहिती नाही मला. ठीक आहे, 5 ते 6 पतंग उडवले गेले, एक पण पेच नाही कापली. काय पोचचे. हे बघा, आता बऱ्यापैकी गर्दी झाली आहे. अमित, किती उडवले पतंग? उडवलेस ना? आज सुट्टीच घेतलेली काय स्पेशल आपला? आता आपण शेवटला ही मोठी ढेप उडवणार आहे. आणि आता इथे हा बघा, हा पतंग घेऊन आलाय. कोणता? ईगल. हा बघा, ईगल स्टाईल मध्ये आहे. आता आकाशात गेल्यावर आपण पाहूया. आणि आता एवढी गर्दी झाली आहे पतंग उडवायला आणि आता बऱ्यापैकी पतंग उडतायत. हे असे सकाळपासून उडायचे, हे आता संध्याकाळी 5 नंतर एवढे उडायला लागले. हे बघा, हे बघा, ही जी ढेप आहे ना ती आम्ही आता सगळ्यात शेवटला उडवणार आहे. एवढी मोठी आहे. आता आम्ही जस्ट ती आता मोठी झाल उडवायला घेतले. आ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
केवढी मोठी आहे बघा. आपला मित्र अमित उडवतोय. हे निखिल तू घे,
थांब थांब, हवेत हवेत जाऊ दे, हवेत जाऊ दे.
हे मांजा चांगला घे रे, लगेच कापली गेली नाही पाहिजे, लगेच कापली गेली नाही. अरे हवा इकडे इकडे आणि तिकडे कुठे चाललाय?
लाव वाडीतच पडू दे.
शिवाय नको तू. बघा पतंग यांनी आता अडकवलेला, सगळे पतंग इकडे उडवत आहेत, ह्याचा पतंग या साईडला उडतोय. कसा काय उडवतो काय माहिती. पतंग आता भरपूर उडायला लागलेत. आणि ते समोर दिसतंय ते सैफी हॉस्पिटल. आणि आता सूर्यास्त होतोय. आणि दरवर्षी आहे ना हे मागची गच्ची आता ही समोर दिसते ना, तिथून एकदम मोठा पतंग उडवायचे. बहुतेक तो मला तर वाटतं 10 बाय 10चा होता, म्हणजे 10 फूट बाय 10 फूट असा एवढा मोठा पतंग होता. आणि आता हे टॉवर आता झालेत ना, त्यामुळे तिकडच्या चाळी तोडून ना टॉवर बनलेत. आता काय बाकी पतंग आता बऱ्यापैकी उडत आहेत. पण आता वाजले संध्याकाळचे 6. गेला गेला गेला, ढाल गेलेली आहे. किती पेच कापले अमित, किती कापले? काहीच नाही, काहीच नाही. अरे यार
अरे कापला ये. वरतीच कापला आपला.
कापली वरतीच कापला गेला.
आपल्या मित्रांनी जुना मांजा घेतलेला आहे गाठी गाठीचा, एकदम मस्तपैकी पतंग उडवतोय.
हा बघा रंगीबेरंगी मांजा आपला.
एकदम टिकली आता बनवणार आहे मित्र आपला.
आपली हवा नाहीये तरी आपण ठीक आहे, बनवायचा प्रयत्न केला, उडालाय पतंग हवेमध्ये.
लहानपणीच्या आठवणी सगळ्या जाग्या होत आहेत.
6:30 वाजलेत आणि आता पतंग बघू शकता भरपूर उडतात. पण आता काय दिवस संपत आला, काय फायदा नाही. आणि हे आता हे पतंग घेऊन आले ते बघा, हे पण आता आपल्याला उडवायचे. बाकी तुम्ही काय दमले पतंग उडवून झाले? चला हे बघा 6:30 झाले. हा अमोल, अमोल आता तू काय करत होतास परत एकदा करून दाखव. कणी तोडायचं ना, कसं कणी तोडत होतास एकदा परत करून दाखव कृती. आता जरी पतंगाला आपण कणी बांधलेली असते ना, असं दाखव. हा आता इथे कणी असेल आणि ही अशी घासायची खाली, त्याने बरोबर. आता पतंग उलटा कर, कसं काय तिथे घर्षण होतं हे बघ. आता इथे हे घासलं जातो ना खाली जमिनीवर, मग तिथे तो दोरा तुटतो, जेणेकरून दोरा पण तुटतो आणि पतंग पण फाटत नाही, है ना अमोल? ओके.
तर मंडळी, आता वाजलेत बरोबर 6:45. दिवस संपत आला आता, तरी पतंग अजून उडतातच आहेत. आता जरा बऱ्यापैकी अंधार झालाय, पण मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये उजेड दिसतोय आणि आपलं अंधारामधलं गिरगाव टेरेसवरून कसं दिसतं बघा. समोर मेट्रो स्टेशनचं काम चालू आहे, त्याच्या लाईटी आहेत. हे बघा. बाकी आता टेरेसवर तुम्हाला गर्दी दाखवतो. ही मांगलवाडीची टेरेस, ही आणि ही. पण आता पहिल्यापासून कसं मांगलवाडीतली मुलं आहेत ना, म्हणजे मांगलवाडीतले रहिवासी, ते त्या टेरेसवर असतात आणि ही टेरेस आम्हाला आमच्या वाडीला दिलेली असते स्पेशल दरवर्षी, म्हणजे पहिल्यापासूनच आहे, आत्ता तसं नाही. ठीक आहे, बाकी आमची चाळ बघा आणि खाली दिसतं ते आमचं गणपतीचं मंदिर. मोठे मोठे टॉवर उभे राहिले आता चाळी पाडून. ठीक आहे, आता आमचं पण आता रिनोव्हेशनला चाललंय. आता 1, 2 आणि 3 आणि ती पुढे एक आडवी दिसते ना ती 4, म्हणजे 1 2 3 आणि ती 4. त्या 4 चाळी पाडून आमचा पण एक आता टॉवर होईल. आकाश कंदील म्हणतात त्याला. Bye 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 bye. अशी होती आपली गिरगावातील मकर संक्रांती. आता वाजलेत बरोबर 7ला 10 मिनिट आहेत. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. आता अंधार होत चाललाय आणि पतंग पण आता जास्त दिसत नाहीयेत आकाशात. चला तर मग गिरगावातील मकर संक्रांतीचा पतंग उडवण्याचा आनंद तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला असेल. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, हॅपी मकर संक्रांती.